Jalgaon जिल्ह्यातील पारोळा येथे नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि या मतदानाच्या प्रक्रियेनंतर जे ईव्हीएम मशीन आहेत ते पारोळ्यामधील जे आहेत तहसील कार्यालयात या ठिकाणी स्ट्रॉंग रूम उभारण्यात आलेला आहे आणि त्या स्ट्रॉंग रूम मध्ये हे सर्व ईव्हीएम जे आहे ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणचे अ, पोलीस निरीक्षक असतील किंवा कर्मचारी यांचा तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे आतल्या बाजूने जर आपण बघितलं तर एस आर पी एफचे जे सशस्त्र जवान आहेत यांचा देखील या ठिकाणी पहारा, कडक पहारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आतल्या बाजूने स्ट्रॉंग रूम आहे आणि स्ट्रॉंग रूमच्या अवतीभोवती आहे पोलीस कर्मचाऱ्यांचा हा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि दुसरीकडे सशस्त्र जे आहेत पोलीस यांचा देखील या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सीसीटीव्हीची निगराणी देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. अत्याधुनिक अशा पद्धतीचे या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहे आणि सीसीटीव्हीची निगराणी आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा कडा पहारा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मात्र असं असतानाही या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे पदाधिकारी, कार्यकर्ते असतील किंवा उमेदवार आहेत हे स्वतः देखील या ठिकाणी पहारा देत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही अ, उमेदवार आहेत, काय सांगणार आपण या ठिकाणी पहारा देत आहेत?
या ठिकाणी याच्यासाठी पहारा देतोय. आपल्याला पूर्ण भारतभर आणि Maharashtra भर ईव्हीएम मशीनचा घोळ आपण मागच्या काळात पाहिलेला आहे. आमच्या या सरकारवर अजिबात विश्वास नाही. आम्ही त्यासाठी या स्ट्रॉंग रूमकडे रोज दिवसभरातून चार ते पाच राऊंड मारतो, रात्री येतो. फक्त या ठिकाणी असं आमच्या निदर्शनास आलं आहे की सी सी टी व्हीचे जे डिस्प्ले आहे तो मधल्या मध्ये आहे, त्याच्यात आम्हाला काहीच कल्पना नाही नेमकं काय चाललंय. तो डिस्प्ले हा त्यांनी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर लावावा आणि आम्हालाही दिसू द्यावं की नेमकं काय चाललंय.
अ, तुम्ही देखील या नगर परिषदेचे उमेदवार आहात, नेमकं कशा पद्धतीचे तुम्ही दिवसभरात या ठिकाणी तुम्ही पहारा देत असतात आणि नेमके काय मागणी असणार आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे की डिस्प्ले यांनी बाहेर लावला पाहिजे. आम्ही रात्री बेरात्री येत असतो, रात्री दोन तीन वाजता जसं आम्हाला वेळ भेटतो तसं येत असतो, पण आमच्या या सरकारवर अजिबात विश्वास नाही आहे. तर डिस्प्ले बाहेर बाहेर लावण्याचा अशी माझी इच्छा आहे.
ती चक्कर होतं दिवसभरात.
दिवसभरात ते पाच सहा चक्रा मारतो आम्ही. हम्म.
तर अशा पद्धतीने महाविकास आघाडीचे हे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी अ, स्वतः कडा पहारा देत आहेत. दिवसभरातून आलटून पालटून हे उमेदवार जे आहेत दिवसभरातून तीन ते चार वेळेस चक्कर मारतात, रात्री देखील पहारा देत असतात. मात्र या ठिकाणच्या स्ट्रॉंग रूमच्या आत जे सीसीटीव्ही लावलेले आहेत त्याचा डिस्प्ले जो आहे तो आमच्यासाठी बाहेरच्या बाजूने देखील लावण्यात यावा अशी मागणी त्यांनी केलेली असून या संदर्भात ते प्रशासनाकडे पत्र देणार असल्याचे त्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं आहे. सत्ताधाऱ्यांवर आमचा विश्वास नाही, त्यामुळे कुठलाही घोळ होऊ शकतो ही शंका त्यांनी उपस्थित केलेली आहे आणि त्याचमुळे आम्ही या ठिकाणी पहारा देतो आहे आणि या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे जे डिस्प्ले आहेत ते बाहेर देखील आमच्यासाठी उपलब्ध करावेत, लावण्यात यावेत अशी मागणी त्यांनी आपल्याशी बोलताना केली आहे. कॅमेरा पर्सन चेतन शिंदेसह Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.